पंचेचाळीस सुटण्यासाठी सज्ज. सुटला. आला एक जण बाहेर आला. फिल्डिंग वाले सावध व्हा. सुंदर अशा पाच गाड्या पाहतात आणि एक नंबर राखीव तासात गाडी येते, चाबूक लावणार. लहान लहान मुलं मागे या. सुंदर असा या मैदानाचा गट क्रमांक पंचेचाळीस पळतोय आणि पंचेचाळीस मध्ये कोण होत आहे सेमीला पात्र. सुंदर अशा गाड्या, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत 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 झाली. हे एक नंबर, हे वाचला जांभळी टोपीवाले. गाडी क्रमांक चव्वेचाळीस मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली तिरवंडीकरांच्या सोन्याची, त्याबद्दल चिमाला पाचशे रुपयाचा इनाम आहे आणि समालोचन करताना दोनशेचा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
एक नंबर तासाले प्रेक्षक, चला मागा चला, सोडू वापरायला लावू नका मनाला, मागा चला. गाडी क्रमांक.